नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आणि याच पार्श्वभूमीवर डॉक्टर महेश थोरवे आष्टी मतदारसंघाच्या आखाड्यामध्ये उतरणार आहेत. आपल्यासोबत डॉक्टर थोरवे आहेत, त्यांच्याशी बोलूयात. आज मराठीमध्ये सर आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
अनेक दिवसानंतर थेट तुम्ही विधानसभेच्या आखाड्यात उतरलायत. पत्रकार परिषद तुम्ही घेतली. काय तुमचं व्हिजन असणार आहे, तुमचा काय परिचय, काय सांगाल थोडं?
मी सुरुवातीला माझा परिचय देऊ इच्छितो. जसं आपण सांगितलं की डॉक्टर महेश थोरवे हे माझं नाव. मी बाय प्रोफेशन मी शिक्षण क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष कार्यरत आहे. पण शिक्षण क्षेत्रासोबतच समाजकारण असेल, साहित्यकारण असेल, कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, अध्यात्म असेल, अशा अनेक समाज घटकाच्या विविध क्षेत्रांमध्ये सातत्यानं मी वावरत आलेलो आहे. आणि महाराष्ट्रभर, देशभर अनेक उपक्रमांच्या माध्यमातून माझा वावर असतो. त्यामुळं समाज माध्यमामध्ये वावरताना अनेक ज्या काही गोष्टींचे अनुभव येतात, जग झपाट्यानं बदलत आहे, हे सर्व बदल घडत असताना कुठेतरी माझी मूळ माती, माझं जन्मगाव, माझा भूप्रदेश या ठिकाणी ह्या बदलाचा फायदा झाला पाहिजे, या प्रामाणिक शुद्ध हेतून मी या विधानसभेच्या रिंगणात उतरतो आहे. माझा हेतू अगदी प्रामाणिक आहे की मला विधानसभेच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत हा संदेश द्यायचा आहे की बदल हा आपल्याकडे होऊ शकतो. बदलाची लोक अपेक्षा करत आहेत. लोकांना चांगुलपणावर विश्वास आहे, कारण की लोकांना आता असं वाटतंय की काहीतरी चांगलं या भूभागामध्ये झालं पाहिजे आणि त्यासाठी निश्चितच लोक हे चांगल्या उमेदवाराच्या शोधात आहेत. जो कोणी चांगला उमेदवार त्यांच्यासमोर येईल त्याला लोकांचा आशीर्वाद निश्चित मिळेल.
कोणत्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारीसाठी मागणी केली, काय सांगा?
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. स्वाभाविक आहे की गेली अनेक वर्ष मी पुरोगामी चळवळीमध्ये एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून वावरलेलो आहे. असे अनेक प्रसंग आहेत की ज्या ठिकाणी कुठेतरी पुरोगामी विचारांना तडा जाताना लक्षात आला, त्या त्या ठिकाणी आवाज बनून, एक कार्यकर्ता बनून, अगदी आंदोलन असेल किंवा ज्या ज्या माध्यमातून मला शक्य आहे त्या त्या ठिकाणी मी सक्रियपणे त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकच या विचारधारेला, पुरोगामी चळवळीला, पुरोगामी विचारांना पूरक असं नेतृत्व देश पातळीवर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब करत आहेत. आणि त्यामुळे अनेक उपक्रमांमध्ये मग स्वतः शरदचंद्र पवार साहेब असतील किंवा त्या पक्षाशी बांधील असणारे जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे सर्व नेत्या मंडळांशी संपर्क आला.
त्या माध्यमातून स्वाभाविकपणे या पक्षांच्या कार्यामध्ये मला कुठेतरी सहभागी होता आलं. अनेक उपक्रमांमध्ये पक्षाच्या मी सक्रिय सहभाग माझा नोंदवलेला आहे आणि म्हणूनच मी याच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
आष्टी पाटोदा शिरूर हा मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ मानला जातो. जवळपास 3,74,000 सध्याची मतदानाची आकडेवारी आहे. अजून काही त्याच्यामध्ये ऍड होणार आहे.
हो.
असा हा मोठा मतदारसंघ आणि यामधल्या गेल्या 50 वर्षाच्या कार्यकाळात विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, साहेबराव दरेकर आणि विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे मातब्बर नेते इथे कार्यरत आहेत आणि यांच्यानंतर तुम्ही आता एक नवा चेहरा म्हणून समोर आलात, कसं यांना फेस करणार, काय सांगा?
नाही, मी कोणाच्या विरुद्ध अजेंडा घेऊन उतरत नाहीये. हे सर्व लोक, सुरेश अण्णा असतील, दरेकर नाना तर आमच्याच पक्षामध्ये आहेत, भीमराव धोंडे साहेब असतील किंवा बाळासाहेब आजबे काका असतील, हे सर्वजण त्या त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते आहेत. त्यांचं कर्तृत्व निर्वाधपणे त्यांच्या त्यांच्या माध्यमातून योग्य आहे. मी उतरतो आहे हे कोणाला विरोध करण्यासाठी उतरत नाही.
बरोबर.
माझा शुद्ध प्रामाणिक एकच हेतू आहे, मी चांगुलपणा घेऊन उतरतो आहे. त्या चांगुलपणामध्ये मी हे पाहतो आहे की इथे शिक्षणाच्या चांगल्या संधी निर्माण होऊ शकतात. इथे मी हे पाहतो आहे की इथे रोजगाराच्या प्रचंड चांगल्या संधी निर्माण होऊ शकतात. मी हे पाहतो आहे की इथे नोकरीसाठी जो इथला तरुण वर्ग हा कुठेतरी पुण्यासारख्या ठिकाणी स्थलांतरित होतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि तो ते थांबलं पाहिजे. इथे नोकऱ्याच्या संधी ह्या मग त्या रोजगाराच्या माध्यमातून असतील किंवा इतर माध्यमातून असतील त्या निर्माण झाल्या पाहिजेत. मी हे पाहतो की कुठेतरी पाण्यासारख्या भीषण प्रश्नाचं आपण सामोरं जात असताना, रस्त्यासारख्या प्रश्नांना सामोरं जात असताना किंवा प्रशासन व्यवस्था असेल या माध्यमातून लोकांना ज्या सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भाच्यासाठी जी काही यंत्रणा उपलब्ध करून देणं असेल या सर्व बाबतीमध्ये, किंवा आत्ता आपण दूध आपली इकॉनॉमी, जसं मी नेहमी बोललो की कृषी व्यवसाय, दुग्ध व्यवसाय यावर आपली या मतदारसंघातली बऱ्यापैकी इकॉनॉमी आहे. तर यांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांसाठी सुद्धा आपण एक व्यासपीठ आपल्या माध्यमातून निर्माण व्हावं हाच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. अनेक गोष्टी आहेत. आपण ही लढाई केवळ आणि केवळ बदल, चांगुलपणाचा बदल या एका मुद्द्यावर लढतो आहोत. आणि मला असं वाटतं की पुरोगामी विचारांना सदृढ करत असताना शरदचंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे हा सातत्यानं युवा पिढीला ताकद देण्याचं काम करत आलेलं आहे. माझ्या बाबतीत मला असा विश्वास आहे की या चळवळीमधून पुढे आलेल्या कार्यकर्त्याला पक्ष हा निश्चित गांभीर्याने विचार करेल, जो करतो आहे असं मला वाटतंय.
2 दिवसापूर्वी शरदचंद्र पवार यांनी की बीड जिल्ह्यामध्ये नवीन चेहऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या पण नवीन चेहऱ्याला मी संधी देणार आहे विधानसभेच्या निवडणुकीत, मग आपण नक्कीच उमेदवारीला संधी मिळेल का, काय वाटतं?
मला विश्वास आहे की पक्ष माझ्या आजपर्यंतच्या कामाचा आणि मी करत असणाऱ्या एकंदरीत जो काही माझा प्रवास आहे ते पक्षातील अनेक ज्येष्ठ लोक बारकाईनं त्यांनी पाहिलेलं आहे. माझं काम बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की माझ्या या सर्व प्रवासाचा, कामाचा पक्ष गांभीर्याने विचार करेल आणि माझ्यातील क्षमता, माझ्या जो काही थोडाफार अभ्यास आहे आणि जी तळमळ माझ्यामध्ये आहे त्याचा विचार करून पक्ष निश्चित मला उमेदवारी देईल असा मला विश्वास वाटतो.
तुम्ही आष्टीचे तर भूमिपुत्र आहातच. आष्टी, पाटोदा, शिरूर हा ग्रामीण आणि दुष्काळी भाग आहे, याचा तर पूर्ण आता तुम्ही अभ्यास केलाच असेल. काय येणाऱ्या काळामध्ये विजन असेल जर संधी दिली तर?
नाही, संधी दिली तर निश्चितच मी जसं सांगितलं सुरुवातीला की दुष्काळी भाग, आता दुष्काळ हा असा असा भीषण प्रश्न आहे की ज्याला कारण की ती एक नैसर्गिक त्याची अवलंबिता आहे, पण त्यावर मात करता येऊ शकत नाही का? तर मला फक्त एक म्हणायचं आहे की जसं मी थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषदेत सुद्धा सांगितलं की आपल्याला इथालची इकॉनॉमी ही स्ट्रेंथन करणं गरजेचं आहे. इकॉनॉमी स्ट्रेंथन करण्यासाठी ज्या ज्या काही पॉसिबल गोष्टी आहेत ते मग कुठले व्यवसायांना असेल, रोजगारांना असेल, वेगवेगळ्या व्यासपीठांच्या माध्यमातून इथे अनेकविध उपक्रम राबवून असतील, या सर्वांवर माझा फोकस राहणार आहे. कारण की यातूनच इकॉनॉमी स्ट्रेंथन होईल, यातून त्याला चालना मिळेल या भागातल्या यांना. आणि माझं आणखी एक दुःख मी जे सातत्यानं बोलतो की जसं मी सांगितलं की आता मी थोड्या वेळापूर्वी माझा अमेरिकेतला एक किस्सा सांगितला की तिथे गेलो, तिथेही जे लोक भेटली ती मराठवाड्याच्या मातीतली. मी मराठवाड्याच्या संदर्भानं जी एक चळवळ चालू आहे ती गेले 13 वर्ष सातत्यानं सक्रियतेनं त्या चळवळीचं नेतृत्व करतो आहे. की मला हा विश्वास आहे की मराठवाड्यातील जे स्थलांतरित लोक आहेत, जे पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जातात, ते थांबलं पाहिजे. कारण की ती क्षमता जी आहे, जे आपलं ब्रेन ड्रेन आपण ज्याला म्हणतो, की ते या भागामध्ये कामाला आलं पाहिजे, हा प्रामाणिक हेतू आहे. आणि म्हणून तो एक तशा पद्धतीनं आपण इथे अनेक उपक्रम राबवले पाहिजे. याच उपक्रमांच्या माध्यमातून इथली इकॉनॉमी स्ट्रेंथन झाली पाहिजे, रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या पाहिजेत. येथील युवकांना जे आज अनेकविध कारणास्तव, म्हणजे रोजगार नसेल, नोकरी नसेल, तर ही सर्व मंडळी, तरुण वर्ग विशेष करून, ते स्वतःला एंगेज ठेवण्यासाठी कुठेतरी गुन्हेगारी वगैरे अशा स्वरूपामध्ये जो व्यसनाधीनतेकडे जाते. तर ह्या सर्व गोष्टीचा बारकायानं एक समाज व्यवस्थेचा अभ्यास म्हणून आपण पाहिलं पाहिजे आणि त्यामुळे निश्चितच याचा आपल्याला भविष्यकाळामध्ये एक सक्षम पर्याय म्हणून आपल्याला जर संधी दिली तर आपण यातून चांगुलपणा घेऊन या मतदारसंघामध्ये अनेक चांगले उपक्रम आपल्या माध्यमातून येतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
शेवटी या मुलाखतीच्या काय सांगाल?
मी खरं तर सर्व या मतदारसंघातील सर्व जे काही मतदार बंधू भगिनी माता असतील यांना एकच कळकळीची विनंती करेल की युवा वर्गामध्ये असंख्य प्रश्न आहेत. येणारा भविष्यकाळ, येणारा जो काही आपला येणारा काळ आहे हा युवा वर्गाच्या हातात आहे, तरुणाईच्या हातात आहे. ती तरुणाई सक्षम केली तर साहजिकच उद्याचा भविष्यकाळ हा सक्षम होईल. आणि मला ज्या पद्धतीनं विशेष करून युवा वर्गाचा प्रतिसाद मिळतोय त्यावरून मला असं वाटतं की युवा वर्ग माझ्या पाठीशी उभा राहील, अनेक अबालवृद्ध माझ्या पाठीशी उभा राहतील. मतदारसंघाला बदलाची चाहूल लागलेली आहे, मतदारसंघाला एक बदल हवा आहे, नवा चेहरा हवा आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर मी जी चांगुलपणाची चळवळ घेऊन, एक चांगुलपणाची मुवमेंट घेऊन इथे उतरतो आहे, या चांगुलपणाला प्रामाणिकपणे, प्रामाणिक हेतून उतरतो आहे, त्याला मायबाप मतदार बंधू भगिनी हे आशीर्वाद देतील आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये अनेक चांगले बदल आपल्याला पाहायला मिळतील असा मला विश्वास या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो. बाकी बस आशीर्वाद मिळावा हीच अपेक्षा.
हे होते डॉक्टर महेश थोरवे, एक नवा चेहरा म्हणून आष्टीच्या विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणात उतरलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून त्यांनी ही उमेदवारी मागितली. येत्या काळामध्ये त्यांना ही उमेदवारी मिळाली तर नक्कीच आष्टी मतदारसंघामध्ये परिवर्तन घडूया असं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.